नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra. मी जगदीश गौड. सध्या शाळा कॉलेजला सुट्ट्या असल्यामुळे सर्वत्र दिवाळीची धामधूम आहे. लोक आपापल्या परीने दिवाळी सण साजरा करत आहे. अशीच एक तरुणी आणि तरुण कॉलेजला सुट्टी लागल्यामुळे गावाकडे आले आणि गावाकडे आल्यानंतर दोघेही मित्र असल्याने गावाबाहेरील एकांतामध्ये भेटी करता गेले. ते दोघे एकांतात बसले असताना तिथे सहा नराधम आले. त्या नराधमांपैकी त्यांना दोघांनी त्यांना आधार कार्ड आणि इतर काही माहिती विचारली. नंतर तुमच्याजवळ किती पैसे आहेत ते द्या असे सांगितले आणि त्यांच्यासोबत मारहाण केली. नंतर चार तरुणांनी सदर मुलीला ओढून एकांतात नेले, तर दोघांनी त्या तरुणाला पकडून ठेवले. नंतर तीन जणांनी आळीपाळीने सदर तरुणीवर अत्याचार केला, तर चौथ्या तरुणाने या संपूर्ण काळ्या कृत्याचा व्हिडिओ बनवला. नंतर हे नराधम अत्याचार करून तिथून निघून गेले. दोघा तरुण तरुणींनी कसे तरी एकमेकाला सावरले आणि ते घरी आले. घरी आल्यानंतर तरुणीने घडला प्रकार आपल्या आईला सांगितला. मुलीवर झालेल्या अत्याचाराने आई प्रचंड चिडली आणि ते त्या दोघींनी जिंतूर पोलीस स्टेशन गाठले. पोलिसात जाऊन त्यांनी घडल्या प्रकाराची संपूर्ण माहिती दिली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून त्वरित तपासाला सुरुवात केली आणि काही वेळातच त्यांना माहीत पडले की ते नराधम कोण आहेत. पोलिसांनी त्वरित करण बुरकुले, शेषराव शेवाळे, शेख साबीर, शेख सत्तार, करण मोहिते आणि इतर दोन अल्पवयीन ज्यांची नावे सांगता येत नाही त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल केला आणि तातडीने पाच जणांना अटक केली. या सहा जणांपैकी पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे, तर एक जण हा फरार आहे. पोलीस त्याचा तपास करत आहेत. लवकरच जिंतूर पोलीस त्या सहाव्या नराधमाला देखील अटक करतील अशी खात्री आहे.